नमस्कार, पुन्हा एकदा सरला फॅमिली व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी साधी सिंपल बिर्याणी बनवणार आहे, पण खायला खूप अशी चवदार आणि टेस्टी होणार आहे. आणि चिकनची काळ्या मसाल्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी करणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. खूप अशी साधी सिंपल पद्धतीने मी बनवित असते आणि खायला खूप छान चवदार टेस्टी लागते. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि कशी वाटली मी बनवलेली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता हे जे तांदूळ आहे ना 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बघा आणि कमीत कमी आपल्याला अर्धा तास हे तांदूळ भिजू द्यायचे आहे. आणि पटकन आपल्याला बिर्याणी भाजी भाकरी करायची आहे आणि झटपट व्हावं म्हणून मी काय केलेलं आहे, इकडे तांदूळ भिजत घातले की लगेच मसाला काढून घेतलेला आहे. म्हटलं पटकन मसाला भाजून बारीक होईन आपला. आणि मसाल्यामध्ये डाळ, धन, खोबरं, हिरव्या मिरच्या, बाजूला लसूण आल्याची पेस्ट केलेली आहे, कांदा घेतलेला आहे, 2 असे मस्त उभे कांदे चिरून घेतलेले आहे आणि 2 कांदे भाजून घेतलेले आहे, बिर्याणी मसाला पण घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ह्या पद्धतीने तांदूळ आपले भाजले ना, तर मसाला पण भाजून घेते आणि मसाल्यामध्ये नंतर कांदे टाकले आणि चांगले परतून घेतले त्याला मध्ये आणि गार झाल्याच्या नंतर मिक्सर मधून काढून घेणार आहे. मसाला काढून घेतल्याच्या नंतर लगेच चिकन जे आहे चांगलं स्वच्छ धुवून घेतलं 2-3 पाण्यामध्ये आणि कुकरमध्ये तेल घेतलं आणि त्यामध्ये सगळं चिकन आहे तेवढं टाकून घेतलं. आणि आपल्याला तर एकच शिट्टी घ्यायची आहे, जास्त शिट्टी घेतली तर चिकन जास्त शिजतं आणि खायला चांगलं लागत नाही. आणि त्यामध्ये हळद टाकलेली आहे, हळद थोडीशी जास्त टाकायची आहे, जे उकडलेलं चिकन असेल ते खायला चांगलं लागतं. आणि चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, मिठाचं प्रमाण थोडंसं किंचित जादा ठेवायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे चिकन. हे बघा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि चांगलं पाणी पण सुट आणि कसं मग त्यामुळे मुलांना असं पिवळं सूप पण जर दिलं ना तर खायला चांगलं आहे त्यांना. ह्या बघा ह्या पद्धतीने पटकन चिकन आहे ना चांगलं परतू परतू घेत आहे मी. आणि आपली ही रेसिपी खूप छान होणार आहे, तर शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि थोडंसं एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि एक शिटी कुकरमध्ये मी घेणार आहे. चिकन आता शिजून झालेलं आहे, तर थोडंसं मी बिर्याणीसाठी बाजूला काढून ठेवत आहे. आणि आता हा वाटण जो आहे काळ्या मसाल्याचं ते वाटून घेतलं मिक्सरमधून, कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये वाटण टाकलं आणि आता आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि बघा असं तो मसाला भाजलेला असल्यामुळे काय होतं की त्याला खूप अशी मस्त तरी सुटते आणि भाजी सुद्धा खायला खूप चवदार लागते. आणि आता हे जे वाटण आहे ना चांगलं परतून घेणार आहे आणि त्यामध्ये आता लसूण आल्याची पेस्ट टाकली, अगोदरच टाकायची होती त्याला मध्ये, पण लक्षात राहिले नाही, मग वरूनच टाकून दिली वाटणामध्ये आणि चांगलं परतू परतू घेत आहे. थोडीशी हळद टाकली आहे आणि लाल मिरची पावडर जशी हवी तेवढी लाल मिरची पावडर आणि आपलं थोडंसं मटन मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला, आणि पुन्हा चांगलं परतून घेते. आणि आपल्याला त्यामध्ये जे उकडलेलं चिकन आहे ना ते त्यामध्ये टाक आणि जेवढं हवं तेवढं पाणी जास्त पण नाही करायची भाजी, कारण बिर्याणी पण आहे, सगळे खाणार नाही आणि आपली कढई छोटी आहे. तर एवढी भाजी मी बनवलेली आहे. आणि आता भाजीला मस्तपैकी उकळी येऊ देणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपली कमी गॅस थोडीशी शिजू देणार आहे की त्यामुळे काय होतं अजून छान लागते खायला. तर हे बघा ह्या पद्धतीने आपली किती मस्त भाजी झालेली आहे आणि खूप अशी मस्त तरी पण आलेली आहे भाजीला आणि खायला एकदम अप्रतिम खूप अशी चविष्ट झालेली आहे. नक्की तुम्ही कशा पद्धतीने भाजी बनवतात नक्की कमेंट करून सांगा आणि आपण केलेली रेसिपी कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. चॅनलवरती जावा, खूप छान छान रेसिपी आहे, डेली ब्लॉग आहे, ते पण बघा आणि कमेंट करून सांगा कसे वाटतात ते. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जर लाईक करेल नसेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि वरून थोडीशी मस्तपैकी कोथिंबीर टाकली आहे. आणि आता ही भाजी आपली एका साईडला गॅसवर होऊ देते, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती शेगडीवर लगेच एका बिर्याणीची तयारी करते मी. तर कुकरमध्येच करणार आहे मी, शिट्टी वगैरे घेणार नाही, पण मग जास्त भांडे भरण्यापेक्षा म्हटलं त्याला कुकरमध्येच करू. तर कुकरमध्ये तेल घेतलं, तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि जो खडा मसाला असतो ना भेटतो डायरेक्ट बिर्याणी, तर तो सगळा टाकलेला आहे मी. उभा चिरलेला 2 कांदे आहे ते टाकले आहे, चांगलं परतून घेतले, जास्त पण नाही परतायचं आपल्याला. आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, जसं तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही टाका आणि बिर्याणी मसाला टाकणार आहे आणि मस्तपैकी चांगलं परतून घेणार आहे. तर आपली ही जी बिर्याणी आहे ना एकदम साधी सिंपल आहे, म्हणजे खूपच वेगळी केलेली आहे, जी आपण नेहमी बघतो ना तशी नाहीये. खायला इतकी टेस्टी लागते ना, तर मुलं ना नेहमी म्हणणार मम्मी ही बिर्याणी करतो. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्ही कशी करतात नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या पद्धतीने करेल नसेल तर नक्की करा, झटपट होणारी आणि खायला पण खूप अशी चवदार लागणारी आहे. आणि आता त्यामध्ये मी चिकन टाकलं, चांगलं परतून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेत आहे. आणि हे बघा खूप असं मस्त तरी तेल सुटलेलं आहे, चिकन चांगलं परतलेलं आहे ना. आता हा बघा हा तांदूळ आपला किती मोकळा झालेला आहे वरती आणि तो त्यामध्ये टाकते हे बघा. आणि खाली जे पाणी होतं ना ते सगळं टाकून दिलेलं आहे ओला तांदूळ. आणि अर्धा तास जर तांदूळ भिजवला ना असा मस्त तांदूळ भिजतो आणि सगळं त्यामध्ये टाकून देते. आता हे बघा वरून मस्तपैकी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि आता चांगलं मिक्स करून घेते मी. हे बघा ह्या पद्धतीनं जास्त पण आपल्याला ह्या तांदळाला असं चमच्याने फिरवायचं नाहीये की नाहीतर काय होईल, भिजलेला असल्यामुळे त्याचा तुकडा होईल. आणि हा असा मस्त लांब तांदूळ आहे आणि थोडंसं चिकनचं सूप टाकलं आहे आणि पाणी एकदम कमी प्रमाणात टाकायचं आहे, जेवढे तांदूळ आहे ना तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला.
आणि मीठ टाकून चवीनुसार आणि पुन्हा वरून कोथिंबीर टाकली आहे. आणि आता यावरती मस्तपैकी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. ह्या बघा तवा ठेवला असा जड आणि त्यावरती पुन्हा एक त्याला की हवा बाहेर जायला नको. आणि शेजारी आपली चिकनची भाजी किती मस्त दिसत आहे बघा. अर्धा तासात बिर्याणी होते आपली ही. किती मस्त दिसत आहे बघा. खूप अशी छान आणि खूप अशी मस्त एकदम मोकळी झालेली आहे. खायला सुद्धा तेवढीच चविष्ट, चवदार आणि एकदम झटपट. आणि लहान मुलांना घरातल्या जर त्यांना आवडत असेल तर अशी बिर्याणी, त्या बिर्याणीला खूप वेळ लागतो, पण ही एकदम झटपट होणारी आणि खायला खूप चवदार होते. चिकनचा स्वयंपाक म्हटलं तर भरपूर वेळ लागतोच, तुम्हाला माहिती आहे. त्यात मी इतके सगळे पदार्थ केले, भाजी केली, बिर्याणी केली आणि आता दोन्ही पण झालेलं आहे आपलं. आता म्हणलं पटापट ज्वारीच्या भाकरी करून घेते. आणि हे बघा लगेच इकडच्या साईडला पण पीठ मळून लगेच भाकर टाकायला सुरुवात केली आहे आणि मस्तपैकी ज्वारीची भाकर पण बनव. तर मस्तपैकी ताट सर्व केला आहे. तर त्यामध्ये कांदा, ज्वारीची भाकर आणि आपली चिकनची काळ्या मसाल्याची खूप अशी मस्त भाजी आणि एका साईडला बिर्याणी घेतलेली आहे. आणि आता हे ताट तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ह्या पद्धतीने जेवण कोणाला आवडतं ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.